उद्या जेवण बनवायला आलं ते रे, अरे तेव्हा.
बॉडी बनवायची आपल्याला. अशी बॉडी बनवायची, सर्व डीजे स्पीकर एका हाताने उचलायचा.
दव जाम पडलाय वाटतं सकाळीच. चालू करा रे, चालू करा, चालू करा, चालू करा.
ए बोटी.
डायरेक्ट वाढवतो. तू नको डायरेक्ट वाढवू तुझा, नाही तर सिक्स पॅक जाईल. फॅमिली पॅक आहे. फक्त धाव, फक्त धाव, फक्त धाव. हा.
अरे भाई, फेफटा होशील फेफटा.
टाइम आहे, त्याचा पुरकांचा टेम्पो जाईल.
अरे अरे, पण आपला जिम ट्रेनर कुठं आहे?
त्याला काय करायचं, आपण करूया ना मजा इथे.
जिमला येताव का? मजा करा.
ए बच्चा, अंगाला अंगाला.
अरे तू संपवशील.
खाजा आहे काय?
खाजा, अंडा. त्याला खाजा पाहिजे.
अरे, आमचे बाबा भरपूर खाजा खायचे, अशी बॉडी बनायची.
गोड बॉडी म्हणतात, गोड बॉडी.
गोड बॉडी.
सगळ्यांसाठी नाही तो, ठेव.
नाही, पण तुझ्या अंड्यातनं गार कसा येईल मग?
मी गार नाही खात, खाजा खातो खाजा. आमची कोंबडीच नाही, कोंबडी होती ती मेली. आमची एकच होती.
कोंबडाच नाही बालगल्यानंतर एकच असेल.
ट्रेनर नाही येत वाटतं. आई, जाम वाढले.
सुट्टी
बघ बघ झाले का?
हॅलो हॅलो, हा गा गण्या, अरे इथं आलोय, माझे जिम खोलले गिमवण्यात.
ए भोपी भोपी भोपी, थांब थांब थांब, कोणतरी आलं, कोणतरी आला, कोणतरी आलं.
हा हा हा, अरे काय जागा भेटलेली एक ती. अरे सगळी नवीन नवीन पोरं आहेत, बघताय काय करतात आता, माहिती नाही काय करतील. धोंड्या बिंड्या नाव आहे, बॉडी पण आहे की धोंडाच आहे काय समजत नाही. बघतो बघतो कोण आहे.
जाम घाम आला रे.
त्याला सांग कशाला आलेले.
कोण आहे कोण हा?
आपण थोडी ओळखतो, आता माहिती पडेल. थांब थांब.
अरे पहिला दिवस आहे, एवढी कशाला जिम केली? थांब थांब थांब, मी ठीक करतो.
अरे बाळा,
हा
ए चल इथं उभा राहा, इथं उभा राहा, उभा राहा इथं. उठ उठ, ए लंगड्या उठ. जिमला आलास का हॉस्पिटलमध्ये आलायस? अरे उठ हो.
अरे गोट्या नाही, वाटी वाटी.
ए गोटी, तू भजनाला आलास का जिमला आलायस?
नाही नाही, हे बाबा आमचे पण असेच घालायचे आणि जिमला जायचे. एक नंबर आला होता त्यांचा.
अरे हरिपाठला गेला असतील.
नाही नाही,
याला हरिपाठची ट्रॉफी असेल.
हरिपाठची ट्रॉफी आहे भावा, हे काय आहे तुझा?
जिमची पॅन्ट आहे ही.
अरे नाव नाव गिमवण्याची जिम आहे पण असं नाही.
अरे तुझ्या साईज वाढले तर लफडा होईल.
अरे फाटला तर अख्खा जग आहे, तू काय करशील?
नाही नाही, आमचे बाबा, आमचे बाबा घालायचे.
अख्खा मालोरगा बघतोय. बाबाच घालायचं, बाबाच कुठे आहे त्याचा?
बाबा गेले.
कुठे खाजी आणायला?
हो.
सांगतो सांगतो, तू जरा लंगडू नको, थांब सांगतो.
जिम नाही मारू.
अरे भावा, तू काय उद्या शिकरायचं तर म्हणून भज्या बनवायला जाणार आहेस का काय?
काय झाली घालायला?
अरे काय पण भजीचा ड्रेस आणि जिम.
हवा नको यायला.
हा बराबर बराबर बराबर.
गरम होतो जिम मध्ये. तुमच्या एसी नाही तर एसी कुठं आहे?
गरमी पण जाम वाढली.
45 डिग्रीची गरमी आहे भावा, कान फोडशील.
ठेव, जाम महाग आहेत, एवढा बजेट नाही गिमवण्यात घेतलाय जिम.
अरे महाग आहे. तुला विकली तरी तर सामान येणार नाही.
सिगरेट जागा नाही भेटत माहिती आहे तुला? हा टेंबू, ए टेंबू, ठीक आहे, जांभला खाऊन बनवलंस का काय?
फॅमिली पॅक, फॅमिली
जांभूल पॅक आहे, जांभूल पॅक.
कसा कमी होईल?
अरे त्याचा लेंगा पाटल, काठी घुसल, काय करतोस? कुठली प्रकार, कुठली?
काय पण वाढतो.
आता तुम्ही जिम करा, मी तुम्हाला सांगतो कसं करायचं आहे.
अच्छा.
थांब थांब थांब.
हा कसा मारू?
मला वाटतं तू लग्नालाच जातोयस. जांभला वाट आहे जांभला.
अरे ट्रेनर आहे का कोण आहे?
म्हणजे
मारू हा.
जांभला घ्यायला जातोस काय?
मारू कसं? जिमचा आलाय जिमला.
ही टीव्ही आहे काय? फोटो दिसतोय आपला बघ.
अरे खाजा काय खाजा, तू हेच कर खाजा.
सेल्फी सेल्फी. ही कितीला रे भावा तुमच्या इथं?
तू खाज्याचं दुकान टाक उद्या जत्रेत. आता भज्याच बनवायला जाणार आहे, काय करणार आहेस तू?
अरे भावा डिजिटल आहे, डिजिटल टीम.
डिजिटल भज्या.
हा बघ बघ सेल्फी.
ठीक आहे, कोणची कपडे सुकवायची आणली हो?
अरे ही सुटली येता येता.
कोणाची सुटली? तो डोक्यात घाल तुझ्या.
अरे जिम तर शिक.
अरे लांगड्या थांब, तो तसा नाही मारायचा आहे.
असा नाही तर कसा मारायचा?
अरे मान मोडलो ए खाज्या,
कसा मारायचा मग?
खाजी भर याच्यात. अरे लंगडू भावा असं नाही, तुझा आधीच पाय मोडला त्याच्यावर वजन. तिथं काय गोटे आहेत?
अरे नवीन मी आणले तिघा चौघांना पकडून सोबत नव्हता म्हणून हे गप जिम करा ना.
आधी कुठल्या जिम मध्ये होतो?
माझं नाव खराब केली नाही.
आधी
आणि हडकी माला
निघून बसी हो. हाडकी माल कुठं आहे?
निघून मस्त बाजूला.
असल असल.
तुम्ही आरामात, पोही पोटाची जिम नाही, पोट अजून वाढल.
आणि मारू तरी काय?
सूर्य नमस्कार मारा.
हा जांभूल बॅग आपल्याला कमी करायचा आहे, तुम्ही वाढवता हो.
आणि काय करू?
हा रॉंग आहे, हा म्हणजे चुकीची एक्सरसाइज आहे ही.
मी करू का असाच?
हा हा बघ, दाखव बघ.
फक्त असाच.
एवढा बारीक नाही पोट कसं काय मोठा एवढा?
जांभूल जांभूल बॅग.
मला बरोबर माहिती.
जांभळीच्या झाडावर असतो जेव्हा बघतो तेव्हा.
टिकला पण टिकला पण जांभळाचा कलर आहे.
असा नाही मारायचा बघ. इथनं खालून काढून पाटून काढायचा.
असं पाठवून कसा येईल असं?
असा टाकायचा डायरेक्ट डोक्यात बसल आणि नंतर मग वरून परत टाकायचा.
आणि पोट कमी होईल.
हा पोट कमी होईल. अरे जांभूल कमी करायचं, तू जांभळाचा डोका कमी करतोय.
आ, ए, वजन झालं, वय मान मोडल.
अरे एक साईडलाच वजन आहे.
ए गोटी गोटी, ए गोटी उचल.
अरे पकडा त्याला, पकडा, एक साईडलाच वजन आहे.
आ, डोक्यात फोडशील.
बांधून ठेव, बांधून बांधून ठेव, पडणार नाही.
झोप केला की?
अरे काय करता?
हा झोप गेला.
थांबा थांबा थांबा, सोड सोड. हा बघा असा किती ताकद आहे माझ्यात. या दोन ट्रॉफ्या जिंकल्या त्या ताकदीवर. या बघ दोन ट्रॉफ्या.
या आम्ही कुठून पण आपण किती मारलं काय
तेव्हा तेव्हा ती खाजेसारखी दिसते.
ही मला वाटतं आतापर्यंत 3.5 वी असेल,
बघ.
म्हणजे दोन एवढ्या आणि तिसरी एवढी.
त्यापेक्षा छोटी. हा.
तू अर्धाच आहेस तेव्हा तुला 3.5 दिसतोय. अर्धा पाय गेलाय, आता अर्धी ट्रॉफी. काय करतोस?
बरा करायचा कसा?
हा, लाडू टाकत्यात, लाडू लाव. आला लगेच लावाय.
लाडू लावला तर हा जीप चालली तिथे.
ट्रेनर हा बरोबर आहे काय झोपायचा?
असा पोटावर मल त्याला, असा पोटावर.
ट्रेनर नाही, ट्रेनर.
ट्रेनर.
ए खाजा, ए खाजा. हा बराबर आहे,
अरे आतड्या दाबू नको.
बराबर आहे, बराबर आहे.
पोट गेला रे,
पोट गेला बघ. माझा ज्ञान बराबर आहे.
कमी आहे ना पोट.
बसून शान घ्या, बसून शान घ्या.
बसून शान. अरे ही वाड्यात गाईच नाही आली तर शान कुठं आणू?
नाव म्हशीचा घ्या.
म्हशीच नाही.
मग असल काय अजून?
आता नील हा गोटे आणील कुठनं शेण?
हा इथं जाईल बघ. सकाळी तो मनीष जाईल, मनीष मालावर तो शान घ्या.
आंघोळीची बादली घेऊन जातो तो मालावर.
तो जायलच तेव्हा हायच तसा तर.
पाणी दे रे.
एवढी घाण करायची असे साप.
मला आता हाताची वाढवायची आहे तर काय करायचं?
अरे भाऊ वय झालं, हात नाही वाढणार, बॉडी वाढेल.
अरे काय बोजा पुसतोस? काय केलाच नाही ना? बघ ए खाज्या, बघ जरा काय केला ना गडबड.
नाही पोट दाबताय.
बघ त्याला लंगड्याला बरोबर माहित आहे, त्याने केला ना.
तो पहिल्यापासूनच हुशार आहे. त्या मनीषला बोलवा जेवण वाढायला.
अरे नको, तो खा वाट लावील.
मनीष त्या शेणाचा धंदा करतो.
शान टाकतो.
शेण टाकतो. उद्या पिस्तार त्यालाच बोलवा,
अरे टीमच नाही त्यांनी पीस सर्वांना शेणाने तर त्याचाच शेण.
म्हणजे आपलाच नंबर.
मग बराबर आहे, असाच आहे.
हा भेटेल काय?
हाय ना.
हा, चेस्ट मारायचं होतं.
चेस्ट मारायला ना तुला चेस्ट मारायची गरजच नाही. तुझा टेंबा कमी कर, त्याचीच अजून तुला कमी नाही.
चेस्ट बाहेर कसं येणार मग?
निस्ता भात खातोस.
काय खाऊ मग? चीज चीज आणले. चीज गार गार खाताय.
मला तर हलकट पुरीची गार.
ठेव तिथं, तुला निसता खाज्या.
बरोबर मार जरा सांभाळून. हे कसे आहेत? यांची फी द्या परत, माझ्यासोबत नको आहे.
मी फी वापरली, मी लस्सी प्यायला जाऊन.
मग तू पैसे देस खिशातलं त्यांना, आम्ही जातो आहे ना, माझ्यासोबत नाही आहेत.
हे माझे जिम बंद करणार आहेत काय तुम्ही? शे, कुठल्या कुठं जिम घेतली मला माहिती.
मी माझं जातोय सामान घेऊन.
जाऊ दे, मला जायला लागल. आता गारचं नाव घेईन, गारचं नाव घेईन आता.
माझे पण बाबा बोलवतात, मी जातो.
चला.